महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
इंदरदेव धनगरवाडीतील जळालेल्या घरांना तात्काळ नुकसान भरपाई द्या, आमदार गोपीचंद पडळकरांची विधानसभेत मागणी. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील धामणसई इंदरदेव येथील डोंगराला वनव्यामुळे भीषण आग लागून येथील धनगर समाजाची अठ्ठेचाळीस घरं या आगीत जळून खाक झाली आहेत. या घटनेची आमदार गोपीचंद पडळकरांनी तात्काळ दखल घेत त्यांनी चालत जाऊन तेथील जळालेल्या घरांची पाहणी केली व त्यांनी आज विधानसभेत आवाज उठवून त्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी विधानसभेत केली आहे. धामणसई इंदरदेव धनगरवाडा हा डोंगरावर असून इथं जाण्यासाठी रस्ता नाही, पाण्याची सुविधा नाही, मात्र आजही धनगर समाज इथं राहत आहे. नुकताच येथील डोंगराला लागलेल्या आगीमुळे येथील धनगर समाजाची अठ्ठेचाळीस घरं पूर्णपणे जळून खाक झाली असून यात घरांचे, वस्तूंचे, जनावरांचे खाद्य हे मोठ्या प्रमाणात जळून खाक झालंय. या घटनेची माहिती युवा नेते दत्ताभाऊ शेडगे यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना देऊन स्वतः आमदार गोपीचंद पडळकर हे थेट चालत या धनगरवाड्यात पोहोचून ग्रामस्थांची भेट घेत जळालेल्या घराची पाहणी केली. येथील ग्रामस्थांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी यासाठी आज विधानसभेत आवाज उठवत मागणी केली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी या घटनेची तात्काळ दखल घेत विधानसभेत आवाज उठवून नुकसान भरपाईची मागणी केल्याबद्दल कोकणातील धनगर समाजानं आमदार गोपीचंद पडळकरांचे आभार मानले.
धनगरवाडे आहेत की जे डोंगरावरती आहेत. नितेश राणे साहेब सभागृहात आहेत. कोकणामध्ये प्रचंड धनगरवाडे आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धनगरवाडे आहेत. मी काल धामणसई जे आहे इथं इंदरदेव रोहा तालुक्यामध्ये गेलो, तिथं त्या धनगरवाड्याला जायला रस्ता नाही. तिथं वनवा पेटला, अठ्ठेचाळीस घरं खाक झाली. का खाक झाली? तर तिथं जायला रस्ता नाही, त्यामुळे अग्निशमन दलाची गाडी तिथं जाऊ शकली नाही. असे हजारो धनगरवाडे हे कोकणामध्ये आहेत. आणि मागं मागणी केल्यानंतर सरकारनं मान्य केलं की धनगरवाड्यांच्यासाठी यशवंतराव होळकर रस्ते जोड योजना, लमान तांड्यांच्यासाठी संत सेवालाल महाराज रस्ते जोड योजना आणि आदिवासी पाडे जोडण्याच्यासाठी बिरसा मुंडा रस्ते जोड योजना घोषणा झाली, परंतु त्याच्यावरती निधी पडला नाही. आपल्या माध्यमातून राज्य सरकारला माझी विनंती आहे, अर्थमंत्री महोदयांच्या उत्तराच्या भाषणामध्ये या महाराष्ट्रातल्या आदिवासी पाडे, धनगरवाडे आणि लमान तांडे यांना रस्ते जोडण्याच्यासाठी त्यांनी आराखडा तयार करून त्यांच्यासाठी हजारो कोटी रुपयाचा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.